नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र अद्वैत सांगतो की शंभर टक्के नयनाची चूक आहे, पण त्याचबरोबर राहुलसुद्धा तेवढाच दोषी आहे. आणि आता आबा मात्र अद्वैतची बाजू घेतात आणि त्याचं म्हणणं बरोबर आहे असं मात्र आबा सांगतात. इकडे मात्र आता सरोजला पुन्हा त्याचा निर्णय पटत नाही, परंतु आता आबांनी त्याची बाजू घेतलेली असते आणि सरोज म्हणते, या मुलीची या घरात राहण्याची लायकी तरी आहे का आणि आपण कशाला हिला या घरामध्ये राहू द्यायचं आहे. तेव्हा आबा म्हणतात की मला मान्य आहे ही चुकली आहे, पण तरीसुद्धा आपला राहुल पण चुकीचा आहे. आणि तेव्हा मात्र आबा म्हणतात, तुला या घरात राहायचं असेल तर माझी एक अट आहे. लगेचच नयना म्हणते, काय आबा? तर तेव्हा आबा सांगतात की जर तुला या घरात राहायचं असेल तर कुटुंबातील कुठल्याच व्यक्तीचं मन दुखावलं गेलं तर या आबा चांदेकरशी तुझी गाठ आहे. आणि असं म्हणून आता ते तिला खडसावतात. इकडे मात्र संगीता आता नयनाला पुन्हा सांगते की जरा आता तरी ध्यानावर ये, बघ तुझी या घरातली माणसं किती प्रेमळ आहे, आता तरी जरा चांगली वाग. दुसरीकडे मात्र रूममध्ये इकडे कला आणि अद्वैतची पुन्हा एकमेकांसोबत मस्ती सुरू असते आणि त्या मस्तीमध्ये उशीमधला कापूस सगळा सैरवैर पडलेला जातो आणि इकडे मात्र आता कलाचा तोल सुटतो, त्यामुळे अद्वैत तिला पकडतो आणि आता तिला सावरतो. इकडे मात्र आता काजल आईला प्रश्न विचारताच आई मात्र आता चिडते, त्यामुळे आता तिची चूक तिच्या लक्षात येते म्हणून संगीता मात्र आता काजलची माफी मागू लागते. दुसरीकडे मात्र आता अद्वैत आणि कलामध्ये पुन्हा वाद सुरूच असतात आणि आता हा पडदा अगदी खूप त्रास देतो आहे मध्ये असं दोघांचं मत असतं, त्यामुळे आता तो पडदा बाजूला काढण्याचा दोघेही विचार करतात आणि त्यामुळे आता तो पडदा ते बाजूला काढतात आणि दोघांमधला आता दुरावा कमी होऊन दोघेही अजूनच एकमेकांच्या जवळ येतात आणि त्यांच्या नात्याला आता खऱ्या अर्थाने हळूहळू सुरुवात होत असते. त्यानंतर मात्र आता साडीची घडी कशी घालायची हे मात्र कला आता अद्वैतला शिकवते आणि त्यानंतरही अद्वैतही ती प्रामाणिकपणे साडीची घडी घालण्यासाठी तयार असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की संगीता मात्र तिच्या विचारातच असते की नयना कशी आत्महत्या करायला गेली, तिने कलावर आरोप केले आणि तेवढ्यात मात्र तिला चक्कर येते आणि ती खाली कोसळते आणि इतक्यात काजल जोरातच आई म्हणून ओरडते. त्यानंतर मात्र आता घरी येऊन संगीताला डॉक्टर चेकअप करतात. त्यानंतर कलाला ही गोष्ट कळते आणि कला मात्र आईची चौकशी करते. तेव्हा आई म्हणते, मी बरी आहे आता, परंतु फोन ठेवल्यावर मात्र कला विचार करते की मला अद्वैतला सोडून पण जायची इच्छा होत नाहीये, ही नयनाताई तर काही तिथे जाणार नाही, पण काही करून आता मला आईकडे जावं लागेल. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.